काय राम भाऊ, काय चाललंय?
फार वैतागलो राव.
काय झालं आता?
ट्रॅक्टर घेतलाय बरं का, पण रोज काही ना काही सनकाचे घोटाळे. एक काम करतो, हे ट्रॅक्टर विकून टाकतो.
अय अरे मला एक नाही ट्रॅक्टर, मग मी घेतो ना.
तुला कशाला?
अरे तुला सांगतो, shetkari agro industries मध्ये ना मी सनग बघितले तर एवढी भारी क्वालिटी ना, ते एवढे सनग आवडले मला, ते बघून आहे ना मला ट्रॅक्टर घ्यायचंय आता.
तू काय येडं आहे का रे? मला काय ट्रॅक्टर विकायला येतो? अरे भाऊ, ते सनग कुठे मिळते ते तरी मला सांग.
हे बघ, हे ट्रॅक्टर जर मला विकत असला ना तू, तरच मी तुला सांगतो ते कुठे म्हणून.
तुला ट्रॅक्टर देऊन मी काय करू त्या सनगाचं? मी काय लोकांच्या कामाला जाऊ का?
हे बघ, ते मला काय सांगू नको. तुला जर जमत असेल ना ट्रॅक्टर द्यायला तरच तुला मी ऍड्रेस सांगतो, नाही तर मी चाललो भाऊ. हा हा नाही नाही मी नाही सांगणार.
अरे भाऊ, अरे असं नको करू, ते पत्ता सांग मला तेवढा. अरे भाऊ.
त्याला काय सांगितलं नाही बरं का मी, पण तुम्हाला सांगतो. तर हे आहे shetkari agro industries. येथे सर्व प्रकारचे शेती अवजारे उपलब्ध आहेत. पेरणी यंत्र, मल्टीपर्पज सेट, सरी रेझर, जल्ल्या, माती लावायला राऊंड सारा यंत्र, पंधरा ते पंच्याहत्तर एच पी पर्यंत ट्रॅक्टरच्या ट्रॉल्या, कल्टिवेटर, फळबाग फवारणी यंत्र, ऊस वाहण्यासाठी जुगाड, जमीन लेवल केनी, ऊसाचा खोडवा फोडणे अवजार, टू व्हीलर आणि फोर व्हीलरचे ट्रेलर. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे येथे स्वतः मालक कारागीर आहे. शेतकरी सुखी तर जग सुखी. तर आजच भेट द्या शेतकरी अग्रो इंडस्ट्रीजला. तर ऍड्रेस आहे नेवासा शेवगाव रोड, चिलखनवाडी, तेलगुडगाव रोड समोर.
लढर तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू.